जालन्यात गावठी पिस्टल बाळगणाऱ्यास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं जेरबंद केले. महेश विष्णू निचळ, 26 वर्ष, असं अटक केलेल्या तरुणाचं नाव आहे. घनसावंगी तालुक्यातील शिंदे वडगाव येथील रहिवासी आहे. पानेवाडी ते राजेगाव रस्त्यावर पानेवाडी शिवारात कमरेला पिस्टल लावून फिरत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. खात्रीलायक मिळालेल्या माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचून ही कारवाई केली. युवकांना ताब्यात घेऊन त्याच्याकडील कमरेला लावलेली पिस्टल व सहा जिवंत काडतुसे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं जप्त केलीत. आरोपीविरुद्ध घनसावंगी पोलिसात कलम 3/25 आर्म ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी व उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल खांबे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार प्रभाकर वाघ, देवीदास भोजने, इर्शाद पटेल, सागर बाविस्कर, संदीप चिंचोले, दत्ता वाघुंडे, सोपान क्षीरसागर, धीरज भोसले, योगेश सहाने, चालक अशोक जाधव यांच्या पथकाने ही कारवाई केली.